नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फ्री करिअर हब या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत चालू घडामोडी 2025. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत 28 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या एका आठवड्यामध्ये झालेल्या सर्व चालू घडामोडी आणि त्यावरील प्रश्न. चला तर मग बघूयात. पहिली घडामोड जी आहे मित्रांनो, क्रिकेट आशियाई चषक 2025. बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 हा क्रिकेटचा T20 आंतरराष्ट्रीय फॉर्मॅटचा 17वा आशियाई चषक होता. बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 जो आहे तो क्रिकेटचा T20 आंतरराष्ट्रीय फॉर्मॅटचा 17वा आशियाई चषक होता. यजमान देश जो आहे मित्रांनो, तो संयुक्त अरब अमिरात हा आशियाई चषक 2025 चा यजमान देश आहे, संयुक्त अरब अमिरात. त्याच्या तारखा ज्या बघा, 9 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2025 ह्या क्रिकेट आशियाई चषक 2025च्या तारखा आहेत. त्यानंतर फॉर्मॅट बघा, T20 आंतरराष्ट्रीय. जो क्रिकेट आशियाई चषक आहे तो T20 आंतरराष्ट्रीय चषक आहे, हा त्याचा फॉर्मॅट आहे, तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर सहभागी संघ बघा, एकूण 8 सहभागी संघ आहेत या क्रिकेट आशियाई चषकामध्ये. एकूण 8 सहभागी संघ आहेत. त्यामध्ये आपला भारत देश, त्यानंतर पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, UAE, त्यानंतर हाँगकाँग आणि ओमान असे एकूण 8 संघ या क्रिकेट आशियाई चषक 2025 मध्ये सहभागी आहेत. त्यानंतर बघा सामने, एकूण 19 सामने या चषकामध्ये झालेले आहेत मित्रांनो. ठिकाण बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 याचं जे ठिकाण आहे बघा मित्रांनो, दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आणि शेख झायद क्रिकेट स्टेडियम अबुधाबी. बघा, दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आणि शेख झायद क्रिकेट स्टेडियम अबुधाबी या दोन स्टेडियमवर क्रिकेट आशियाई चषक 2025 चे सामने झालेले आहेत. अंतिम सामना जो आहे मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान झालेला आहे. अंतिम सामना जो आहे या चषकाचा तो भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान झालेला आहे. कधी झाला आहे तो? तर 28 सप्टेंबर 2025 रोजी. बघा, 28 सप्टेंबर 2025 रोजी अंतिम सामना भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान झालेला आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम दुबई येथे. बघा, अंतिम सामना जो आहे दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम दुबई येथे अंतिम क्रिकेट सामना झालेला आहे 28 सप्टेंबर 2025 रोजी. विजेता संघ जो आहे मित्रांनो, क्रिकेट आशियाई चषक 2025 या चषकाचा जो विजयी संघ आहे आपला भारत देश. आपला भारत देश हा या चषकाचा विजयी संघ आहे. भारताने 9वे विजेते पदक, म्हणजे हे ह्याच्या अगोदर भारताने 8 विजेते पदक जिंकलेले होते मित्रांनो, आणि हे एक असे मिळून 9 विजेते पदक क्रिकेट आशियाई चषक सामन्यामध्ये भारताने मिळवलेले आहेत, जिंकलेले आहेत. त्यानंतर मॅन ऑफ the series बघा, अभिषेक शर्मा, भारताचा खेळाडू अभिषेक शर्मा याला मॅन ऑफ the series हा पुरस्कार मिळालेला आहे या चषकामध्ये. त्यानंतर क्रिकेटचा पहिला आशियाई चषक भारत संघाने जिंकला होता. बघा, क्रिकेटचा पहिला आशियाई चषक जो झाला होता.
1984 रोजी. क्रिकेटचा पहिला आशियाई चषक 1984 रोजी जो झाला होता, त्यामध्ये सुद्धा भारत संघाने विजय प्राप्त केलेला होता मित्रांनो. पहिल्या आशियाई चषकामध्ये भारत संघ हा विजय झालेला होता, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यावर प्रश्न काय येऊ शकतात मित्रांनो बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 चा यजमान देश कोणता? तर याचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे संयुक्त अरब अमिरात. संयुक्त अरब अमिरात हा देश क्रिकेट आशियाई चषक 2025 चा यजमान देश आहे. त्यानंतर तुम्हाला विचारू शकतात क्रिकेट आशियाई चषक 2025 याचं फॉर्मॅट काय आहे? तर T20 आंतरराष्ट्रीय हे याचं फॉर्मॅट आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सहभागी संघ, तुम्हाला प्रश्न केला जाऊ शकतो क्रिकेट आशियाई चषक 2025 यामध्ये एकूण किती संघ सहभागी होते? तर तुम्ही याचं उत्तर 8 हे द्यायचं आहे मित्रांनो. क्रिकेट आशियाई चषक 2025 या चषकामध्ये एकूण 8 संघ सहभागी होते. त्यानंतर तुम्हाला प्रश्न केला जाऊ शकतो क्रिकेट आशियाई चषक 2025 मध्ये एकूण किती सामने खेळवले गेले? तर 19 याचा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. क्रिकेट आशियाई चषक 2025 मध्ये एकूण 19 सामने खेळवले गेले हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 याचं चषक 2025 याचे ठिकाण कोणते किंवा कोणत्या ठिकाणावर सामने खेळवले गेले? त्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर द्यायचं आहे दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आणि शेख झायद क्रिकेट स्टेडियम अबुधाबी हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न केला जाऊ शकतो बघा, अंतिम सामना जो आहे, अंतिम सामना कोणत्या दोन देशादरम्यान खेळला गेला? तर त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे भारत आणि पाकिस्तान. भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान अंतिम सामना खेळला गेला आहे, हे तुम्ही याचं उत्तर द्यायचं आहे बघा. आणि त्यामध्ये तुम्हाला विजेता संघ विचारलं, क्रिकेट आशियाई चषक 2025 चा विजेता संघ, तर तुम्ही त्याचं उत्तर भारत हे द्यायचं आहे. उपविजेता संघ जो आहे पाकिस्तान. उपविजेता संघ जर विचारलं मित्रांनो तर त्याचं उत्तर तुम्ही पाकिस्तान हे द्यायचं आहे. आणि विजेता संघ जर विचारलं तर आपला भारत देश हा विजेता झालेला आहे क्रिकेट आशियाई चषक 2025 हे त्याचं उत्तर असणार आहे बघा. त्यानंतर प्रश्न केला जाऊ शकतो क्रिकेट आशियाई चषक 2025 यामध्ये मॅन ऑफ the series कोणाला मिळाला किंवा कोणाला भेटला? तर याचं उत्तर जे असणार आहे अभिषेक शर्मा. बघा, क्रिकेट आशियाई चषक 2025 मध्ये man of the series Abhishek Sharma यांना भेटलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, क्रिकेटचा पहिला आशियाई चषक कधी खेळला गेला किंवा स्पर्धेचं वर्ष सांगा, सुरुवात कधी झाली? तर त्याचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो 1984. क्रिकेटचा पहिला आशियाई चषक 1984 रोजी सुरू झालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर प्रश्न विचारू शकतात तुम्हाला क्रिकेटचा पहिला आशियाई चषक कोणत्या देशाने जिंकला? तर भारत हा आपला भारत देशाने जिंकलेला आहे पहिला क्रिकेटचा आशियाई चषक. हे तुम्ही सर्व प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा, दुसरी जी घडामोड आहे, मिथुन मन्हास बीसीसीआयचे नवे अध्यक्ष. बीसीसीआय जे आहे मित्रांनो आपली त्याचे जे नवीन अध्यक्ष जे झालेले आहेत मिथुन मिन्हास हे नवीन अध्यक्ष त्याचे झालेले आहेत. मिथुन मन्हास यांची सप्टेंबर 25 मध्ये मुंबईतील बीसीसीआयच्या 94व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बिनविरोध निवड झाली. जे मिथुन मिन्हास आहेत मित्रांनो, त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे बीसीसीआयच्या अध्यक्षपदी. त्यांनी माजी क्रिकेटपटू रोजर बिन्नी यांची जागा घेतलेली आहे. बघा, याच्या अगोदर जे बीसीसीआयचे अध्यक्ष होते ते रोजर बिन्नी हे होते. त्यांची जी जागा घेतलेली आहे मिथुन मन्हास यांनी त्यांची जागा घेतलेली आहे. त्यानंतर बघा, ते बीसीसीआयच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळणारे सलग तिसरे माजी क्रिकेटपटू आहेत ठरले आहेत. बघा, तिसरे माजी क्रिकेटपटू हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बीसीसीआयचे नवे जे अध्यक्ष झालेले आहेत ते तिसरे माजी क्रिकेटपटू आहेत. तिसरे माजी क्रिकेटपटू असे आहेत की त्यांनी बीसीसीआयचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. याच्या अगोदर जे दोन क्रिकेटपटू आहेत माजी क्रिकेटपटू, त्यांनी बीसीसीआयचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. त्याच्यानंतर जे हे मिथुन मन्हास आहेत यांनी हे तिसरे माजी क्रिकेटपटू आहेत की त्यांनी बीसीसीआयचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. बघा, सौरव गांगुली आणि रोजर बिन्नी यांच्यानंतर बघा, यांच्या अगोदर जे आहेत सौरव गांगुली आणि रोजर बिन्नी हे माजी क्रिकेटपटू आहेत दोन, यांनी यांच्या अगोदर बीसीसीआयचे अध्यक्षपद भूषवलेले आहे. त्यांच्यानंतर जे आहेत मिथुन मन्हास हे तिसरे माजी क्रिकेटपटू असणार आहेत की त्यांनी बीसीसीआयचे नवे अध्यक्षपद हे भूषवलेले आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं मित्रांनो. यावर प्रश्न काय असू शकतो मित्रांनो? बघा, करंट अफेअर्स मध्ये सध्या बीसीसीआयचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं उत्तर जे द्यायचं आहे तुम्हाला मिथुन मन्हास हे बीसीसीआयचे अध्यक्ष आहेत, हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा, मिथुन मन्हास हे बीसीसीआयचे कितवे माजी क्रिकेटपटू अध्यक्ष आहेत हे तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर तुम्ही त्याचं जे उत्तर देणार आहात, जे उत्तर असणार आहे ते उत्तर असणार आहे मित्रांनो तिसरे माजी क्रिकेटपटू मिथुन मन्हास हे जे आहेत बीसीसीआयचे तिसरे माजी क्रिकेटपटू अध्यक्ष असणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, बीसीसीआयचे नवे अध्यक्ष मिथुन मन्हास यांच्या अगोदर बीसीसीआयचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचं जे उत्तर असणार आहे रोजर बिन्नी. रोजर बिन्नी हे बीसीसीआयचे माजी अध्यक्ष आता सध्याच्या काळामध्ये असणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचं जे घडामोड आहे मित्रांनो, डीआरडीओ ने विकसित केलेले अनंत शस्त्र ही एक स्वदेशी हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली आहे. बघा, डीआरडीओ जे आहे आपली Defence Research Development Organisation, Defence Research Development Organisation जी आहे आपली, त्याने जे अनंत शस्त्र ही एक स्वदेशी हवाई संरक्षण शस्त्र प्रणाली जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे जे मित्रांनो. बघा, डीआरडीओ ने विकसित केलेले अनंत शस्त्र हे आहे, हे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, हे शस्त्र वाहनावर बसवलेले असल्याने ते अत्यंत गतिशील आहे. बघा, जे अनंत शस्त्र जे आहे मित्रांनो, हे एक वाहनावर बसवलेले शस्त्र आहे आणि ते एकदम असे गतिशील, अत्यंत गतिशील आहे, हे लक्षात ठेवा. मारा करण्याची क्षमता, जे अनंत शस्त्राची जी मारा करण्याची क्षमता आहे मित्रांनो, या प्रणालीची मारक क्षमता सुमारे 30 किलोमीटर पर्यंत आहे. बघा, या प्रणालीची मारक क्षमता 30 किलोमीटर पर्यंत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा उंची 10 ते 14 किलोमीटर उंचीवरील हवाई लक्ष्यांवर हल्ला करू शकते. बघा जे 10 ते 14 किलोमीटरवर आपले दुश्मन असतात त्यांच्यावर हवाई हल्ला करण्याची क्षमता या DRDO ने विकसित केलेल्या अनंत शस्त्रामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा लक्ष शत्रूची विमाने आता सांगितलं मी तुम्हाला, हेलिकॉप्टर, ड्रोन, क्षेपणास्त्रे आणि फिरत्या शस्त्रांनी निर्माण होणाऱ्या धोक्यांचे प्रभावीपणे सामना करण्यासाठी याची रचना केलेली आहे. बघा शत्रूची जी विमाने असतात बघा, हेलिकॉप्टर, त्यानंतर ड्रोन, क्षेपणास्त्रे आणि फिरत्या शस्त्रांनी निर्माण होणाऱ्या धोक्यांचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी या शस्त्राची उभारणी केलेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे अनंत शस्त्र याची. त्यानंतर बघा भारतीय लष्कराच्या आर्मी एअर डिफेन्स विभागाला अधिक बळकटीकरण या क्षेपणास्त्रामुळे मिळणार आहे. बघा भारतीय लष्कराच्या आर्मी एअर डिफेन्स विभागाला अधिक बळकटीकरण या शस्त्रामुळे मिळणार आहे, अनंत शस्त्रामुळे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. यावर येणारे प्रश्न बघा, DRDO ने नुकतीच विकसित केलेले अनंत शस्त्र हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे हे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो येणाऱ्या भरतीमध्ये. तर तुम्ही त्याचं उत्तर जे आहे मित्रांनो, जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र. बघा अनंत शस्त्र जे आहे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, हे तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यानंतर बघा अनंत शस्त्र हे याची मारा करण्याची क्षमता किंवा मारक क्षमता किती आहे, तर त्याचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो 30 किलोमीटर, 30 किलोमीटर पर्यंत अनंत शस्त्राची मारा करण्याची क्षमता किंवा मारक क्षमता जी आहे 30 किलोमीटर पर्यंत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा उंची, बघा अनंत शस्त्र याची उंची किती किलोमीटर उंचीपर्यंत ते शस्त्र मारा करू शकतं किंवा लक्ष्यांवर हल्ला करू शकतं, त्याचं जे उत्तर असणार आहे 10 ते 14 किलोमीटर पर्यंत, 10 ते 14 किलोमीटर उंचीपर्यंत हवाई लक्ष्यांवर ते हल्ला करू शकतं, हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा जे आपलं अनंत शस्त्र आहे यामुळे कुठल्या डिफेन्सला किंवा कुठल्या संस्थेला बळकटीकरण मिळण्यास मदत होणार आहे, तर याचं जे उत्तर असणार आहे आर्मी एअर डिफेन्स विभागाला. आर्मी एअर डिफेन्स विभागाला जे आहे मित्रांनो अनंत शस्त्रामुळे अधिक बळकटीकरण मिळणार आहे, हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरची जी घडामोड आहे मित्रांनो, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग. बघा देशामध्ये जो आपला पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग लागू झालेला आहे तो केरळमध्ये लागू झालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग केरळ या राज्यामध्ये लागू झालेला आहे. बघा केरळ हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन केला. बघा.
केरळ राज्य ज्येष्ठ नागरिक आयोग विधेयक मंजूर केले आणि आयोगाची स्थापना केली. त्याची उद्दिष्टे जे बघा, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग जो आहे त्याचे जे उद्दिष्ट आहेत मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आणि हित संबंध जपण्याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. बघा, ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आणि हित संबंध जपण्याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. बघा, या आयोगाचं जे उद्दिष्ट आहे मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आणि हित संबंध जपण्याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. ज्येष्ठ नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आणि आव्हानावर लक्ष केंद्रित करणे, जसे की दुर्लक्ष, शोषण आणि परित्याग. बघा, ज्या व्यक्तींवर, ज्या ज्येष्ठ नागरिकांवर दुर्लक्ष होतंय किंवा शोषण होतंय त्यांचं आणि त्यांचा परित्याग केला जातोय, अशा ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन केलेला आहे केरळ राज्याने. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. या आयोगाची जी रचना आहे मित्रांनो, आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि जास्तीत जास्त 3 सदस्य. बघा, जो आयोग असणार आहे ज्येष्ठ नागरिक आयोग, त्यामध्ये एक अध्यक्ष असणार आहे आणि जास्तीत जास्त 3 सदस्य असणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. याचं जे मुख्यालय आहे मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आयोगाचं जे मुख्यालय आहे तिरुवनंतपुरम येथे आहे. बघा, तिरुवनंतपुरम केरळ येथे या आयोगाचे मुख्यालय आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आयोगाची कार्य बघा, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या हाताळणे, आवश्यकतेनुसार कायदेशीर मदत पुरवणे. बघा, आवश्यकतेनुसार कायदेशीर मदत पुरवणे. बघा, ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या तक्रारी असतात त्याच्या तक्रारी आणि ज्या समस्या असतात त्या समस्या हाताळणे आणि त्यांची जी योग्य अशा प्रकारे मदत करणे यांना कायदे आणि त्यांना कायदेशीर मदत पुरवणे हे आयोगाचे कार्य आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. या आयोगावर प्रश्न काय येऊ शकतो मित्रांनो येणाऱ्या भरतीमध्ये? <clears throat> बघा, देशातील पहिले ज्येष्ठ नागरिक आयोग कोणत्या राज्याने लागू केला, तर याचं जे उत्तर असणार आहे केरळ. देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग हा केरळ राज्याने लागू केलेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोगाची उद्दिष्टे काय आहे, त्याचं उद्दिष्ट तुम्ही सांगायचं आहे. ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आणि हित संबंध हे देशातील पहिल्या ज्येष्ठ नागरिक आयोगाचे उद्दिष्ट आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, रचना, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोगाची रचना सांगा, ह्याचा तुम्हाला प्रश्न केला जाऊ शकतो येणाऱ्या भरतीमध्ये. त्यामध्ये तुम्ही सांगायचं आहे आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि जास्तीत जास्त 3 सदस्य. बघा, जास्तीत जास्त 3 सदस्य या आयोगामध्ये असणार आहे, हे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, मुख्यालय, देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग याचे मुख्यालय कोठे आहे असं जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तिरुवनंतपुरम येथे देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोगाचे मुख्यालय आहे, हे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं मित्रांनो, आयोगाचे कार्य, ज्येष्ठ नागरिक आयोगाचे कार्य कोणते आहेत हे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही त्याचं जे उत्तर आहे, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या हाताळणे, आवश्यकतेनुसार कायदेशीर मदत पुरवणे हे या आयोगाचे कार्य आहे, हे तुम्ही याचं उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे या देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग बद्दल मी तुम्हाला प्रश्न आणि त्यांची उत्तरे सांगितलेले आहेत. त्यानंतर बघूयात मित्रांनो आपण मनामित्र प्लॅटफॉर्म.
बघा, मनामित्र प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश हे आहे मित्रांनो. मनामित्र नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, तो आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेला आहे. मनामित्र प्लॅटफॉर्म आहे. हे प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य जे आहे आंध्र प्रदेश राज्य आहे. याचे प्रमुख वैशिष्ट्य बघा, भारतातील पहिले हे व्हॉट्सअप आधारित, बघा, भारतातील पहिले हे व्हॉट्सअप आधारित सेवा पुरवणारे भारतातील पहिले व्यापक शासन प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे तुमच्या ज्या शासनाच्या सुविधा असतात किंवा शासनाचे जे सर्टिफिकेट असतात याची सुविधा तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला प्राप्त होणार आहे किंवा मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. फक्त आंध्र प्रदेश या राज्यातील लोकांसाठी हा प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आलेला आहे सध्याच्या स्थितीमध्ये, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बघा, सेवांचा मोठा विस्तार या प्लॅटफॉर्मद्वारे. बघा, या प्लॅटफॉर्मद्वारे सुरुवातीला 161 नागरिक सेवा आणि नंतर टप्प्याटप्प्याने वाढत 36 विभागांमधील 738हून अधिक नागरिक सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बघा, म्हणजे सध्याच्या कंडिशनला 738हून अधिक नागरिक सेवा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जे सुविधा आहेत शासनाच्या सर्व सुविधा ह्या व्हॉट्सअपवर एका क्लिकवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत किंवा तुमचे जे सर्टिफिकेट आहेत, सातबारा आहे, ते तुम्हाला डाउनलोड करण्याची जी सुविधा आहे तुमच्या व्हॉट्सअपवरून तुम्ही एक SMS करायचा आहे. व्हॉट्सअपवरून तुम्ही SMS केल्यानंतर समोरून तुम्हाला शासनाने या प्लॅटफॉर्मवरती तुमच्या ज्या सर्व कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट आहेत, ते तुम्हाला PDF स्वरूपात या प्लॅटफॉर्मवरती बघायला मिळणार आहेत मित्रांनो. हे फक्त आंध्र प्रदेश या राज्यासाठी मर्यादित आहे, हे लक्षात ठेवायचे आहे तुम्ही. हा प्लॅटफॉर्म आंध्र प्रदेशच्या नागरिकांना, बघा, हा प्लॅटफॉर्म आंध्र प्रदेशच्या नागरिकांना शिक्षण, महसूल, परिवहन, नगरपालिका, प्रशासन, ऊर्जा अशा अनेक विभागांशी संबंधित सेवा सहजपणे मिळवण्यास मदत करतो. बघा, शिक्षण असो तुमचं, महसूल असो, परिवहन असो, नगरपालिकेची जी कामं असतात तुमची, त्यानंतर प्रशासनाविषयी कामे असतात, ऊर्जा संबंधी तुमचं लाईट बिल वगैरे, त्यानंतर अनेक विभाग याच्या संबंधित जे सेवा आहेत ह्या व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला मिळणार आहेत. फक्त आंध्र प्रदेश या राज्यातील लोकांसाठी ही सेवा मर्यादित आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बघा, यावर येणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये किंवा MPSC भरतीमध्ये तुम्हाला प्रश्न काय विचारले जाऊ शकतात करंट अफेअर्सवर, मनामित्र प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य कोणते, तर याचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो आंध्र प्रदेश. बघा, मनामित्र प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य जे आहे आंध्र प्रदेश. बघा, मनामित्र प्लॅटफॉर्माची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती, तर तुम्हाला याचं जे उत्तर द्यायचं आहे मित्रांनो व्हॉट्सअप आधारित सेवा पुरवणे. बघा, व्हॉट्सअप आधारित सेवा पुरवणे हे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मनामित्र प्लॅटफॉर्मचं प्रमुख वैशिष्ट्य जर विचारलं तर व्हॉट्सअप आधारित सेवा पुरवणारे हे प्लॅटफॉर्म आहे, हे तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. बघा, मनामित्र प्लॅटफॉर्म यामध्ये एकूण किती विभागामधील सेवा पुरवल्या जातात हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. मनामित्र प्लॅटफॉर्मवरती एकूण किती विभागामधील सेवा पुरवल्या जातात, तर त्याचं जे उत्तर असणार आहे 36 विभागामधील एकूण 738 हून अधिक, 36 विभागामधील 738 हून अधिक सेवा मनामित्र प्लॅटफॉर्म यावरती पुरवल्या जातात, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे बघा. त्यानंतर जे घडामोड आहे मित्रांनो, जागतिक हृदय दिन बघा, वर्ल्ड हार्ट डे, जागतिक हृदय दिन बघा दरवर्षी हा दिवस 29 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. बघा 29 सप्टेंबर रोजी जागतिक हृदय दिन, वर्ल्ड हार्ट डे 29 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. त्यामुळे जागतिक हृदय दिन 2025 हा सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केला गेला. त्यामध्ये बघा 2025चा जो जागतिक हृदय दिन होता त्याची जी थीम होती मित्रांनो ती तुम्ही बघा, जागतिक हृदय दिन 2025 ची theme don't miss a beat. बघा अतिशय महत्वाचा असा ही घडामोड आहे मित्रांनो. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वांनी नोट डाऊन करायचा आहे, सर्वांनी याचा व्यवस्थित रिव्हिजन करायचं आहे. बघा 2025 जे जागतिक हृदय दिन होता याची जी थीम होती don't miss a beat ही या जागतिक हृदय दिन 2025 ची थीम होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बघा हृदयाचा ठोका कधीही चुकू नका, याचा जो मराठी अर्थ आहे मित्रांनो don't miss a beat, याचा जो मराठीमध्ये अर्थ आहे हृदयाचा ठोका कधीही चुकू नका. त्यानंतर बघा world heart federation आणि जागतिक आरोग्य संघटना यांच्या भागीदारीत सन 2000 मध्ये हा दिवस सुरू करण्यात आला. बघा सन 2000 पासून हा जागतिक हृदय दिन साजरा केला जातो किंवा सुरुवात केलेला आहे 2000 पासून. वर्ल्ड हार्ट डे हा 2000 सालीपासून सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा वर्ल्ड हार्ट फेडरेशन आणि जागतिक आरोग्य संघटना WHO world health organisation या दोघांच्या सहकार्यातून वर्ल्ड हार्ट डे हा 2000 सालीपासून सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा कार्डिओस्कुलर रोगाबद्दल, हृदय आणि रक्तवाहिन्यांचे रोग, कार्डिओस्कुलर रोग म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांचे रोग जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे ह्या या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. बघा ह्या दिवसाचा जो मुख्य उद्देश आहे जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे. बघा हृदय आणि रक्तवाहिन्यांचे जे रोग असतात याच्याविषयी जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. बघा हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यावरती मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या आगामी भरतीमध्ये काय प्रश्न विचारले जाऊ शकतात करंट अफेअर्स विषयी मी तुम्हाला सांगतो. बघा जागतिक हृदय दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो, याचं जे उत्तर असणार आहे 29 सप्टेंबर. 29 सप्टेंबर रोजी जागतिक हृदय दिन साजरा केला जातो.
त्यानंतर बघा, 2025चा जो जागतिक हृदय दिन झाला त्याची थीम काय हे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जागतिक हृदय दिन 2025 ची थीम जी आहे मित्रांनो, don't miss a beat ही जागतिक हृदय दिन 2025 ची थीम आहे. त्याचा मराठीमध्ये अर्थ बघा, हृदयाचा ठोका कधीही चुकवू नका, ही जागतिक हृदय दिन 2025 ची थीम असणार आहे. त्यानंतर बघा, जागतिक हृदय दिनाची सुरुवात कोणत्या साली झाली? बघा, जागतिक हृदय दिनाची सुरुवात कोणत्या साली झाली? तुम्ही त्याचं जे उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, 2000 साली. बघा, जागतिक हृदय दिन, वर्ल्ड हार्ट डे याची जी सुरुवात आहे मित्रांनो 2000 साली झालेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, जागतिक हृदय दिनाचे प्रमुख उद्देश काय आहे किंवा मुख्य उद्देश काय आहे? जागतिक हृदय दिनाचा मुख्य उद्देश काय आहे हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याचं तुम्ही उत्तर काय द्यायचं आहे मित्रांनो, हृदय आणि रक्तवाहिन्यांचे रोग, हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या रोगाविषयी जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे. बघा, हृदय आणि रक्तवाहिन्यांचे रोग यांचे जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर बघा, सातवी जी घडामोड आहे, मराठी अभिजात भाषा गौरव दिन. बघा, आपली मराठी भाषा, आपल्या मराठी भाषेचा जो अभिजात भाषा गौरव दिन आहे मित्रांनो तो आहे 3 ऑक्टोबर 2025. बघा, 3 ऑक्टोबर रोजी आपण दरवर्षी मराठी अभिजात भाषा गौरव दिन हा साजरा करणार आहोत किंवा साजरा करत आहोत 2024 सालापासून. गेल्या वर्षीपासून आपण एक 3 ऑक्टोबर 2025 रोजी, सॉरी 3 ऑक्टोबर रोजी आपण मराठी अभिजात भाषा गौरव दिन साजरा करतो. या वर्षीचा 3 ऑक्टोबर 2025 रोजी आपण मराठी राजभाषा, अभिजात मराठी राजभाषा गौरव दिन साजरा केलेला आहे. त्याचा जे उद्देश आहे बघा, मराठी अभिजात भाषा गौरव दिनाचा जे उद्देश आहे, मराठी भाषेला केंद्र सरकारने 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा दिला. या महत्वपूर्ण घटनेचा गौरव करण्यासाठी आणि मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेचा अभिमानाचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन, अभिजात मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आला आहे. बघा, 3 ऑक्टोबर 2024 रोजी जे आहे मित्रांनो, आपली भाषा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा शासनाने दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण प्रत्येक वर्षी 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा आपण 3 ऑक्टोबर हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करणार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, अभिजात मराठी भाषा सप्ताह. या वर्षीचा जो अभिजात मराठी भाषा सप्ताह आहे मित्रांनो, 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा कालावधी अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करण्याचे निश्चित केले आहे. बघा, दरवर्षी आता आपण इथून पुढे 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा कालावधी अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करणार आहोत. बघा, अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करणार आहोत. 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा एक सप्ताहाचा कालावधी आपण अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून साजरा करणार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो.
बघा, याविषयी मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये करंट अफेअर्सवर काय क्वेश्चन विचारला जाऊ शकतो मी तुम्हाला सांगतो. बघा, मराठी अभिजात भाषा गौरव दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं जे उत्तर असणार आहे 3 ऑक्टोबर. बघा, मराठी अभिजात भाषा गौरव दिन हा 3 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. बघा, मराठी अभिजात भाषा गौरव दिन 2025 चा उद्देश, सॉरी, मराठी अभिजात भाषा 2025 चा जो सप्ताह आहे तो सप्ताहाची तुम्हाला तारीख विचारली जाऊ शकते. बघा, मराठी अभिजात भाषा 2025च्या मराठी अभिजात भाषा सप्ताहाची तारीख तुम्ही सांगायची आहे 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा मराठी अभिजात भाषा सप्ताह म्हणून घोषित केलेला आहे शासनाने, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एका आठवड्यामध्ये झालेल्या सर्व चालू घडामोडी आणि त्यावरील प्रश्न हे सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुम्हाला जर चालू घडामोडीवरील अतिशय उत्तम प्रकारचे आणि सुटसुटीत भाषेमध्ये पुस्तक पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लक्षवेध नावाचे बळीराम हावळे, प्राध्यापक बळीराम हावळे सरांचे पुस्तक, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ते पुस्तक फ्लिपकार्टवरून किंवा अमेझॉनवरून विकत घेऊ शकता. धन्यवाद.